श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रम, शुद्धता आणि संयमाचा महिना. हा महिना देवाधिदेव महादेवला अर्पण आहे. यामध्ये येणारे सर्व सोमवार श्रावण सोमवार म्हणून ओळखले जातात. या दिवशी भगवान शिवचा विशेष उपासना केली जाते. पण हे व्रत कसं सुरू झालं, यामागची भक्तिपूर्वक कथा काय आहे, चला जाणून घेऊया. खूप जुने काळात एक गावात एक गरीब ब्राह्मण आपल्या स्त्री पत्नीसह राहत असे. तो अत्यंत श्रद्धाळू आणि भगवान शंकराचा नित्य भक्त होता. मात्र त्याच्या दरिद्रामुळे घरात अन्न पाण्याचीही तंगी होती. तरीही त्याची भक्ती कमी झाली नाही. एकदा त्याने ठरवलं, या श्रावण महिन्यात मी सर्व सोमवारी व्रत ठेवेन, शिवलिंगावर जलाभिषेक करीन आणि शिवस्मरण करीन. त्याची पत्नी ही भक्त होती. दोघांनी मिळून उपवास सुरू केले. मंदिरात फुलं वाहिले, बेलपत्र अर्पण केले. त्यांनी श्रद्धा, शुद्ध मन आणि प्रेमाने व्रत केले. श्रद्धा आणि निष्कलंक भक्ती पाहून शंकर भगवान अत्यंत प्रसन्न झाले. एका सोमवारी अर्पण केलेल्या बेलपत्रावर भगवान शंकराने आपले त्रिनेत्र उघडले आणि त्या ब्राह्मणाला स्वप्नात आले. शिव म्हणाले, हे ब्राह्मण, तुझी भक्ती मला प्रिय आहे. तू माग जे काही तुला हवं आहे. ब्राह्मण म्हणाला, हे भोलेनाथ, मला धन नको, यश नको, फक्त इतकं द्या की माझं मन नेहमी तुझ्यात गुंतलेलं राहो. शंकर खुश झाले. त्यांनी त्याला शांती, सद्बुद्धी आणि अमर भक्तीचा वर दिला. त्यांचं जीवन सुशांत झालं. त्यांचं गाव त्याला पूजायला लागलं. श्रावण महिन्यात समुद्रमंथन झालं होतं, ज्यामागे हलाहल विष बाहेर आलं. त्यावेळी शिवाने ते पिऊन त्रैलोक्याचं रक्षण केलं. म्हणून या महिन्यात त्यांच्या तपस्येची आठवण ठेवून भक्त त्यांची पूजा करतात. श्रावण सोमवार म्हणजे फक्त उपवास नव्हे, तर मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवून जीवन शिवमय करण्याचा संकल्प होय. हे व्रत करणाऱ्या स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची कामना करतात, तर पुरुष आरोग्य, शांती आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी हे व्रत करतात. आजही कोट्यवधी लोक या दिवशी शिवमंदिरात जाऊन जलाभिषेक, रुद्राभिषेक व शिवस्तुती करतात. श्रावण सोमवार म्हणजे विश्वास, भक्ती, संयम आणि आत्मशुद्धीचा उत्सव. ही कथा आपल्याला शिकवते की जरी परिस्थिती कठीण असली तरी भगवंतावर अटळ श्रद्धा ठेवल्यास आध्यात्मिक प्रगती आणि जीवनातील समाधान निश्चित मिळते. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली दिगंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. बम बम भोले. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडलास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.